अगं मम्मी, केसांना तेल दे ना, कुठे आहे?
अरे तेल संपलंय ना.
मग आता मी काय करू? मला उद्या केस धुवायचे, त्यासाठी तेल लागणार आहे आणि माझी केस पण बघ कशी झाली आहेत ती आता.
मग ठीक आहे, कशाला काळजी करतेस? मी तर तुला खोबऱ्याचं तेल मस्तपैकी बनवून देते.
काय तू बनवणार तेल?
हो.
ठीक आहे, तू बनवणार आहेस ना तेल, तर हे घे आता नारळ आणि बनव आता खोबरेल तेल.
ठीक आहे, बनवते मी. तर आज मी तुम्हाला नारळाचं तेल घरगुती पद्धतीने कसं बनवतात ते दाखवणार आहे. तर हे नारळ आहे आणि ह्या नारळावर नारळ लागलेले आहेत. तर ह्याचे मी नारळ काढणार, ते साफ करून घेणार आणि नंतर ते नारळ फोडून घेणार. तर हे मी चार नारळ घेतले आहेत आणि ते व्यवस्थित फोडून घेतले आहेत, हे बघा. तर हे नारळ मी किसून घेणार आहे किंवा असे तुकडे काढून घेतले तरी चालतात. मग ह्या तुकड्याचं जे पाटचं असतं ना ते काढून घ्यायचं. तर हे नारळ मी किसून घेते. तर मी हे जे चार नारळ घेतले आहे ना ते मी हे किसून घेतलं आहे. त्याचा फक्त हे जे पांढरं पांढरं खोबरं आहे ते घेतलं आहे आणि करवंटीचं जे ते काळं असतं ते मी बाजूला ठेवलं आहे, ते मी यूज करणार नाही, ते मी जेवणात वापरणार आहे. तर हे जे खोबरं मी घेतलं आहे ना तर ते मी मिक्सरला घालून घेते. थोडं थोडं मिक्सरला घालणार आणि ह्याचं मी दूध काढून घेणार आहे. ज्यूस काढून घेते त्याचा. हे थोडं खोबरं घातलं आहे तर त्याच्यामध्ये मी हे थोडंसं पाणी घालणार आणि त्याचा ज्यूस काढून घेणार. तर मी हे खोबरं मिक्सरला बारीक लावून घेतलं आहे. हे भांडं घेतलं आहे, त्याच्यावर चाळणी घेतली आहे आणि त्याच्यावरती मी हा पातळ असा मलमलता कपडा ठेवणार आहे. तर पातळ हा मलमलता कपडा ठेवला आहे आणि हे जे वाटप आहे म्हणजे हे खोबरं आहे ते मी व्यवस्थित गाळून घेणार आहे, म्हणजे त्याचं दूध काढणार आहे. तर हे मी याच्यामध्ये ओतून घेते आहे, मिक्सरला लावून घेतलं आहे बारीक. आणि ह्याचं मी दूध काढून घेणार आहे.
तर अशा प्रकारे मी बाकीचं पण राहिलेलं जे खोबरं आहे ते मिक्सरला लावून त्याचं दूध काढून घेते. तर हे चार नारळाचं दूध काढून झालं आहे. मी एकदाच मिक्सरला फिरून घेतलेलं दूध वापरलेलं आहे, कारण आपण सोलकडीला वगैरे कसं दोन तीन वेळा मिक्सरला फिरून घेतो, पण हे फक्त एकदाच फिरवलेलं दूध वापरायचं आहे काय. आणि त्याच्यानंतर जो हा चुरा उरला आहे त्याचा मी डेसिकेट कोकोनट बनवणार आहे. म्हणजे हा जो फुगा आहे तो मी सुकवणार आणि सुकला की आपण त्याचं डेसिकेट कोकोनट म्हणून वापरू शकतो. म्हणजे कोणकोणत्या पदार्थामध्ये, बिस्किट म्हणा किंवा आपण जे काय किंवा वाटण वगैरे करतो त्याच्यामध्ये आपण हे वापरू शकतो. तर हे जे दूध आहे ना ते मी आता व्यवस्थित रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे, फ्रीजरमध्ये नाही. ह्याला मी स्क्रीन रॅप लावणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार उद्या सकाळपर्यंत, म्हणजे एक निदान बारा तेरा तास. तर काल जे मी खोबरं गाळून जे खोबऱ्याचं दूध ठेवलेलं आहे ना ते रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तर आता आपलं हे मिश्रण जे आहे ना, तर हे बघा, हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे असं झालं आहे. तर हे जे असतं तेच आपल्याला तेल काढायला घ्यायचं आहे. इकडे मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे मी टाकून घेते. तर आता आपलं ते खोबऱ्याचं मिश्रण जे होतं ते म्हणजे हे दूध ते काढून झालेलं आहे. तर मी आता ते तेल बनवण्यासाठी हे बारीक गॅसवर उकळत ठेवणार आहे. आणि हे जे पाणी उरलं आहे ते आपण जेवणाला वापरू शकतो. तर आता एक पाच सहा मिनटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या मिश्रणातून हे तेल बाहेर निघत आहे. तरी पण अजून दहा मिनटं तरी लागणार आहेत हे तेल निघायला. हे सतत असं ढवळत राहायचं, नाहीतर ते खालती लागू शकतं. तर ह्या आपल्या मिश्रणातनं बघा, हे बघा हळूहळू हे तेल बाहेर निघत आहे. हे जे आहे ते तेल आहे. तर अशा प्रकारे हे सतत एक वीस पंचवीस मिनटं तरी हे ढवळत बसायचं, खाली लागू द्यायचं नाही, नाहीतर ते करपेल. अरे हे बघा, हे आपल्या वरती तेल तयार होत आहे. हे बघा.
तर आता आपलं हे तेल पूर्णपणे तयार झालं आहे. तर हे गाळून घ्यायचं. हे बघा, नारळाचं ते तेल आहे ना, ते मी हे एक काचेची बॉटल घेतली आहे आणि हा मलमलता कपडा ठेवून त्याच्याचमध्ये मी डायरेक्ट काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं हे खोबरेल तेल तयार झालेलं आहे. तर हे तेल खूप औषधी पण असतं आणि आपण जेवणात सुद्धा वापरू शकतो. आणि ह्या तेलाला वर्षभर काही होत नाही. आपण ओठ फुटतात किंवा अंग फुटतं त्याला सुद्धा लावू शकतो. आणि आपल्याला जखम झाली तर त्या जखमेवर सुद्धा लावलं तर ती लगेच तो घाव असतो तो भरून निघतो. आणि मेन म्हणजे ज्या पालेभाज्या असतात त्याच्यामध्ये हे तेल घालायचं, खूप छान लागतं. तर तुम्ही सुद्धा हे तेल नक्कीच बनवा. अगं तुला तेल पाहिजे होते ना, हे बघ तेल मी बनवलं, हे घे तेल आणि केसाला लावून घे.
काय? काय तू खरंच तेल बनवलंस? वा, किती सुंदर आहे हे तेल आणि किती वास याचा एकदम छान येतोय. मी आता हे लगेचच लावून घेते तेल. मला तू दे.